आजपर्यंत मी कुठच्याही चॅनलला सांगितलं नाही, आज तुम्हाला सांगतो की ज्यावेळी युतीचं सरकार येणार, 165 जागा आम्ही जिंकलो 2019ला, आम्हाला सगळ्यांना मिटिंग घेऊन सांगण्यात आलेलं होतं की वंदनीय बाळासाहेबांचा शिवसैनिक आपल्याला मुख्यमंत्री करायचा आहे आणि एकनाथ शिंदेंच्या रूपानं आपल्याला करायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली एकत्र राहा. Eknath Shinde साहेबांनी काय नाही केलं आहे तुमच्यासाठी, मला तर मुलाखतीत सगळ्या गोष्टी सांगता येत नाही, काय नाही केलं, फक्त चामडी काढून द्यायची शिल्लक ठेवलेली होती. आणि 15 दिवसामध्ये काय अशी जादू झाली, Eknath Shinde साहेब आमच्याकडे आले, आम्हाला म्हणले अरे नाही, आता मुख्यमंत्री आपल्याला पक्षप्रमुखांना करायचं आहे, वंदनीय बाळासाहेबांच्या घरातला मुख्यमंत्री झाला पाहिजे. हे कन्व्हिन्स करणारे आम्हाला Eknath Shinde साहेब होते. कारण नंतर आम्हाला असं सांगण्यात आलं की 2-4 महिन्यामध्ये आपण परत दिल्लीमध्ये बोलतोय आणि सगळ्या गोष्टी सरळ करतोय. म्हणजे काँग्रेसबरोबर जाऊन काँग्रेसला पण बाजूला करायचं होतं 3-4 महिन्यांनी, वर पण बोलायचं होतं, वर पण चर्चा चालू होती आणि माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे वर कशी चर्चा चालू होती. हे राजकीय हल्ले आणि माझ्यावर झालेले हल्ले असा पचवणारा मी उद्योगमंत्री आहे आणि त्याची उत्तरं त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीला नक्की मिळणार आहे. लहानपणी शिकलोय मी, जर छोटी रेघ मारलेली आहे विकास कामाची तर विकास कामाची मोठी रेघ मारायची, पण त्या रेघ पुसण्यासाठी वाटेल त्या थराला जाऊन तुम्ही आक्रमण करता. मी नक्की विचारांना आक्रमक आहे, पण मी नाहक कोणाला त्रास देणं ह्या बंधामध्ये पडत नाही, दुश्मन असला तरी.
तुम्हाला काय वाटतं की उद्धव ठाकरेंचं नक्की काय चुकलंय?
आता उद्धवजी चुकले म्हणण्या एवढा मी मोठा नाही, परंतु आम्ही काही चूक केलेली नाही एवढं मला माहिती आहे.
Maharashtra ची ही विधानसभा निवडणूक जी आहे ती रंगात आलेली आहे आणि रंगात येता येता आपण बघतोय की प्रचाराच्या शेवटच्या टप्प्याकडे आपण जातोय. पण असं जरी असलं तरी गेल्या 2 वर्षामध्ये सगळ्यात जास्त हल्ले जे आहे ते कुठल्या विभागावर झाले असतील तर तो आहे उद्योग विभाग. आणि याच उद्योग विभागाचे मंत्री आज आपल्या सोबत आहेत. स्वागत आहे उदय सर तुमचं मॅक्स Maharashtra मध्ये. मी ज्याप्रमाणे म्हटलं की एकंदरीत हल्ले जे आहेत ते तुमच्या विभागावर खूप जास्त प्रमाणात झाले, त्याचं नक्की कारण काय वाटतं तुम्हाला?
हल्ले माझ्या विभागावर पण झाले आणि माझ्यावर देखील झाले. म्हणजे माझ्यावर शारीरिक हल्ले झाले आणि विभागावर राजकारण म्हणून हल्ले झाले. राजकारणामध्ये मला असं वाटतं की Maharashtra ला फार मोठी परंपरा आहे, फार मोठी संस्कृती आहे. लोकशाहीमध्ये आपल्याला माहीत असेल की 1978 सालामध्ये स्थित्यंतर झाली आणि त्याच्यानंतर Maharashtra ला अंगवळणी पडलं की अशी लोकशाहीतली स्थित्यंतरं होऊ शकतात आणि त्याच्यातलं आम्ही स्थित्यंतर केलं. लोकशाहीच्या मार्गानं आम्ही उठाव केला, काही लोकांची मंत्रिपदं गेली, काही लोकांचं मुख्यमंत्रीपद गेलं. हा आकस डोळ्यासमोर ठेवून उद्योग विभागाला बदनाम करण्याचं काम त्यांनी सुरू केलं. सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की 3 वर्षापूर्वी आपला Maharashtra मागं राहून कर्नाटक आणि गुजरात आपल्या पुढं होतं.
आमच्या कार्यप्रणालीमुळं Maharashtra एक नंबरला जातो हे लक्षात आल्यानंतर उद्योग विभागाला बदनाम करायचं असं काही लोकांनी ठरवलं आणि त्या माध्यमातून ही बदनामी सुरू झाली. मला असं वाटतं हल्ले करत असताना अभ्यासशून्य हल्ले झाले, म्हणजे अभ्यास काही नाही. आम्ही व्हाईट पेपर काढला त्यांच्या टीकेवर, त्याला विधानसभेमध्ये कोण बोललं नाही, विधानसभेमध्ये त्याला प्रत्युत्तर दिलं नाही. शेवटी विधानसभेमधलं जे आयुध मी दिलेलं होतं की मी व्हाईट पेपर काढलाय, मला अपोज करा, माझ्यावर हक्कभंग आणा, मला करेक्ट करा मी जर चुकत असेल तर. त्याच्यानंतर 2 अधिवेशनं झाली, पण त्याच्यावर कोणीही व्हाईट पेपरवर बोललं नाही. याचा अर्थ विधानसभेच्या पवित्र सभागृहामध्ये मी जो व्हाईट पेपर काढलेला होता त्याला चॅलेंज होऊ शकत नाही. त्याच्यामुळे त्यांचे हल्ले राजकीय हल्ले होते, परंतु राजकीय हल्ले देखील मी पचवले आणि मी उठाव केलेल्या सगळ्या लोकांमध्ये असल्यामुळं माझ्यावर 3दा हल्ला पण झाला, हल्ले पण केले. त्याच्यामुळे हे राजकीय हल्ले आणि माझ्यावर झालेले हल्ले असा पचवणारा मी उद्योगमंत्री आहे आणि त्याची उत्तरं त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीला नक्की मिळणार.
अगदीच तुम्ही स्थित्यंतराबद्दल बोललात, पण सगळ्यात शेवटी एकनाथ शिंदेंना जाऊन भेटणारं कोणी असेल तर ते तुम्ही होतात. तर एक्झॅक्ट नक्की काय झालं? कारण तुम्ही उद्धव ठाकरेंची मीटिंग घेतली आणि नंतर तुमचं विमान जे आहे ते टेक ऑफ केलं, तर नक्की काय घडलं?
नाही नाही, नक्कीच ह्याच्यामध्ये मी 3 दिवस, मीच असं नाही, मी त्याच्यातला एक शेवटचा घटक होतो, पण गुलाबराव पाटील असतील, संजय राठोड असतील, दीपक केसरकर असतील, दादा भुसे असतील आणि अजून एक मंत्री महोदय होते आणि मी पाच जण आम्ही सातत्यानं 3 दिवस माननीय पक्षप्रमुखांना सांगत होतो की Eknath Shinde साहेबांनी सगळ्या आमदारांना घट्ट पकडून ठेवलेलं आहे, त्यांची अटॅचमेंट आहे, ते भावनिक आहेत, असा मास लीडर आपण सोडू नका, Shivsena डॅमेज होईल आणि काँग्रेसवाल्यांना Shivsena डॅमेज झालेलीच बघायची आहे. त्याच्यामुळं आपण त्यांना परत बोलू, त्यांना मान सन्मान करू. ते अजिबात मुख्यमंत्रीपदासाठी थांबलेले नाहीत. त्यांचं फक्त म्हणणं आहे की भाजपबरोबर अलायन्स व्हावी. 3 दिवस आम्हाला रोज रात्री असं सांगण्यात जायचं की आता उद्या ते होईल, परवा होईल, परंतु 3 दिवसानंतर आमच्या असं लक्षात आलं की एक एक आमदार सोडून निघून जायला लागले आणि रोज संध्याकाळची भाषा असं असायची, मला कोणाचीच गरज नाही, तुम्ही गेला तरी चालेल, तुम्ही गेला तरी चालेल, असं करत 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 शेवटी ती माझ्यावर वेळ आली. पण मी ते जे काही सांगतात सगळं आख्यायिका तयार करून किंवा स्टोरी तयार करून असं काही झालं नाही. मी मिटिंगला गेलो, मिटिंगला माझी भूमिका आदित्यजींना सांगितली. तिथं आदित्यजींनी मला NT चेंबरमध्ये घेऊन सांगितलं की आता मोठी गॅप पडलेली आहे, त्याच्यामुळे नेतेपद तुम्ही घ्या, नगरविकास विभाग तुम्ही घ्या, MSRDC तुम्ही घ्या. त्यावेळी देखील मी सांगितलं की हे असं नको करूया, आपण शिंदे साहेबांना परत आणूया. त्याच्यावर कुणीही काही बोलले नाही. उलट आजूबाजूला जे त्याला काय म्हणायचं खुशमस्करे जे असतात ते सांगायचं नाही नाही नाही, काय 9 10 जातील, 12 जातील, 15 जातील, असं करत करत 50 गेले ना. आणि मग शेवटी मला प्रवाहाबरोबर जावं लागलं, कोणच ऐकत नव्हतं. शिंदे साहेबांच्या घरावर मोर्चा काढणं, शिंदे साहेबांच्या घरावर दगडफेक करणं, अशी प्लॅनिंग जर तुम्ही करायला लागले बसून तर मी असल्या संस्कृतीतला नाही. मी नक्की विचारांना आक्रमक आहे. मी वयाच्या 28व्या वर्षी आमदार झालेलो आहे. मला या सगळ्या गोष्टी जवळून माहिती आहेत. पण मी नाहक कोणाला त्रास देणं ह्या फंदामध्ये पडत नाही, दुश्मन असला तरी. आणि मला त्यांच्या त्या काही गोष्टी पटल्या नाहीत. मला पहाटे एकदा 4:45 वाजता फोन आला शिंदे साहेबांचा. मी शिंदे साहेबांना स्पष्ट असं सांगितलं की साहेब, ही मुवमेंट तुम्ही करणार हे मला माहीत देखील नव्हतं, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला जो 3 दिवसाचा अनुभव आला त्याच्यातनं मला असं वाटतं की मला तुमच्याबरोबर आलं पाहिजे आणि मी कशाही परिस्थितीमध्ये गुवाहाटीला पोचतो. मग गेलो गुवाहाटीला. त्याच्यामुळे 3 दिवस मी होतो हे निर्विवाद सत्य आहे. पण मी नक्की ते कॉन्क्रीटली एकत्र आले पाहिजे त्या पद्धतीचा प्रयत्न करत होतो. माझ्यावर 4 दुसरे मंत्री देखील होते, पण आम्हाला नाही यश आलं आणि म्हणून शेवटी हे करावं लागलं.
अगदीच. आणि त्यानंतर काय झालं हे सगळं आम्ही माध्यमातून पाहिलेलंच आहे. एकंदरीतच उद्योग विभागावर हल्ले करताना बऱ्याच वेळा असं सांगितलं गेलं की इथले सगळे उद्योग जे आहेत ते गुजरातमध्ये चालले गेलेले आहेत. तर एकंदरीत आता Maharashtra तील उद्योगातील गुंतवणुकीची स्थिती नक्की काय आहे?
आज Maharashtra माझ्या सर्वेनुसार नाही, RBIच्या सर्वेनुसार परकीय गुंतवणुकीमध्ये 52% घेऊन 1 नंबरला आहे. माझा सर्वे नाही, त्यांचे सर्वे वेगवेगळे असतात उबाठाच्या लोकांचे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की MSMEमध्ये देशात Maharashtra 1 नंबरला आहे, विश्वकर्मामध्ये Maharashtra 1 नंबरला आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम हा त्यांच्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये फक्त 4,000 उद्योजकांना करू शकला, आम्ही 36,000 उद्योजक केले. त्याच्यानंतर अजून एक योजना आणली की जे रेड कार्पेट आम्ही डावोसला जाऊन फक्त तिथल्या उद्योजकांना देतो किंवा फॉरेन इन्व्हेस्टमेंटला देतो, ते स्थानिक इन्व्हेस्टमेंटला देखील आम्ही रेड कार्पेट दिलं. आणि मी पुराव्यानिशी सांगतो की 96,000 कोटीची एक्सपान्शनमधली जी गुंतवणूक आहे ती Maharashtra मध्ये आली. त्याच्यात Maharashtra कुठेही मागं गेलेला नाही. कोकणामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये 20,000 कोटीचा प्रकल्प आला आहे सेमीकंडक्टरचा, ते नाकारू शकत नाहीत. त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर सुरू झालं आहे. आत्ताच माझ्या मोबाईलमध्ये त्यांची ॲडव्हर्टाईज आहे 450 इंजिनियर्सची भरतीची. त्याच्यामुळं सगळं एक स्टोरी बनवून आघात केले जातात, हल्ले केले जातात, पण ते आता जनतेला पण कळायला लागलेलं आहे. आणि मला असं वाटतं की याचा परिपाक हाच आहे की 175पेक्षा जास्त जागा आम्ही जिंकणार आणि पुन्हा एकदा सत्तेमध्ये येणार.
सेमीकंडक्टरच्या प्रकल्पांचा तुम्ही उल्लेख केला, 2 प्रकल्प Maharashtra त आले. तुम्हाला असं नाही वाटत का की बेरोजगारी म्हणून हे 2 प्रकल्प आपल्याला कमी पडतायत?
नाही, टॉवरचा एक प्रकल्प सेमीकंडक्टरचा 83,000 कोटीचा आला, त्याच्यातनं 50,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. जेम्स अँड ज्वेलरीच्या बाबतीमध्ये असाच फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, सुरतला गेलं, त्याच्यातनं 50,000चा रोजगार होणार आहे. त्याच्यानंतर रत्नागिरीला जो आलेला आहे त्याच्यातनं 30,000चा रोजगार मिळणार आहे. काहीही कुठं झालेलं नाही, सगळ्यांना रोजगार आम्ही देतोय. आणि खरोखरच तुम्हाला ॲनालिसिस करायचं असेल किंवा खात्री करायची असेल तर आज रत्नागिरीमध्ये आपण मुलाखत करतोय. माझ्याबरोबर 2 मिनटं कॅमेरे घेऊन तुम्ही जर 2 मिनिटावर आला तर तुम्हाला जेम्स अँड ज्वेलरीचं ट्रेनिंग सेंटर मी तुम्हाला दाखवतो. तिथं जो मुलगा तयार होईल त्याला 50 ते 4 लाखापर्यंतची नोकरी ही नवी मुंबईला मिळणार आहे. त्याच्यामुळं नोकऱ्या गेल्या, हे सगळं राजकीय मुद्दे आहेत. स्वतः आपण काही करू शकलो नाही याचं पाप दुसऱ्याच्या माथ्यावर मारायचं, ही सगळी सिस्टीम सुरू आहे. पण मला याच्यामध्ये एकच गोष्ट सांगायची आहे की जे शरद पवार साहेबांनी एक 3 महिन्यापूर्वी स्टेटमेंट केलं होतं. पवार साहेब काय म्हणाले होते की उद्योजकांना दोषी धरून, उद्योजकांवर आघात करून आणि उद्योजकांना बदनाम करून आपण राज्याचं नुकसान करून घेत असतो. आणि ते कुठच्या पार्श्वभूमीवर बोलले होते तर अदानींच्या पार्श्वभूमीवर बोलले होते. मला आजपर्यंत लॉजिक कळलेलं नाही. प्रवासाला अदानींचं विमान चालतं, प्रवास आपण अदानींच्या विमानातनं करतो, एखाद्या लग्नाला आपण अदानींच्या विमानातनं, अंबानींच्या विमानातनं जातो, मोठमोठ्या उद्योजकांच्या बरोबर आपण असतो. आणि मग राजकारणासाठी धारावीला विरोध, ह्याला विरोध, हे कशासाठी? हे माझ्या तरी सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या आकलन शक्तीच्या पलीकडचं आहे. त्याच्यामुळं कुठेही प्रकल्प गेलेले नाहीत. उलट प्रकल्प कधी गेले? 2.5 वर्षामध्ये गेले. 2 महत्त्वाची कारणं आहेत की सचिन वाझे हा नोकरीमध्ये होता का? त्याने 5 वर्षाची रजा काढली होती. तो शिवसेनेचा पदाधिकारी झाला होता. सरकार ज्यावेळी आलं त्या सरकारमध्ये परत त्याला घेतला. कशासाठी घेतला? तर त्याला इन्स्पेक्टर बनवला. त्याला 100 कोटी रुपयाची जबाबदारी टाकली वसुलीची. तो वसुली कुठनं करणार? त्यानं जिलेटिनसारखे स्फोटकं अंबानींच्या घराखाली ठेवली. त्याच्यामुळे ह्याचा खुलासा कोणच करत नाही की तुम्ही उद्योजकांवर जेव्हा बोलता, उद्योगांवर जेव्हा बोलता, तेव्हा अंबानीच्या घराखाली सचिन वाझेने जिलेटिन का ठेवलं हे देखील Maharashtra आला कळलं पाहिजे ना. आणि अजून एक त्याच्यातली गोष्ट, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी एक कमिटी नेमली होती चौकशीसाठी, चांदीवाल, I think Chandiwal समिती अशी काहीतरी होती. त्या स्वतः प्रमुखांनी सांगितलं की मी माझा अहवाल देऊ नये याच्यासाठी माझ्यावर दबाव आला, मला पुरावे दिले नाहीत सचिन वाझेच्या विरोधातले. आता हे Maharashtra आच्या जनतेला निवडणुकीच्या तोंडाला कळलं, त्यांनीच सांगितलं. त्याच्यामुळे खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे Maharashtra आच्या जनतेला सगळं माहिती आहे. खोटं बोलून टाहो फोडण्यापेक्षा वस्तुस्थिती सांगितली पाहिजे असं माझं मत आहे.
अंबानींच्या घराखाली बॉम्ब ठेवणं याचा उद्योगावर नक्की कसा परिणाम झाला?
100% याचा परिणाम असा आहे की अंबानी जे आहेत हे रेप्युटेड इंडस्ट्रियलिस्ट आहेत जगामधले,
आपण सगळेच ओळखतो.
बरोबर आहे.
<laughs>
डायरेक्ट त्यांच्या घराखाली जिलेटिन म्हणजे मेसेज काय गेला इंटरनॅशनल लेवलला की Maharashtra हा उद्योजकांसाठी सुरक्षित नाही. Maharashtra तल्याच उद्योजकाच्या घराच्या खाली जर स्कॉर्पिओ जिलेटिन भरून ठेवली जाते तर उद्या परदेशी गुंतवणूक आल्यानंतर एखादा उद्योजक जर मुंबईमध्ये राहायला आला, त्यानं फ्लॅट घेतला, त्यांनी बंगला बांधला, त्यानं हॉटेलला राहिला, तर त्याच्या हॉटेलच्या खाली सुद्धा हे बॉम्ब ठेवतील. शेवटी शेवटी चर्चा आहे, माउथ पब्लिसिटी आहे. आणि त्याच्यामुळं हुंदाईचा प्रकल्प काय येत नव्हता, त्याला हेच कारण होतं. आम्ही ज्यावेळी दक्षिण कोरियाला गेलो त्यावेळी स्पष्ट त्यांनी सांगितलं त्यांच्या MDनी की तुम्ही अजिबात चिंता करू नका, आम्ही चेन्नईला जे चाललो होतो ते तुम्ही हे जे काही प्रकरण केलं आहे सगळं आणि तुम्ही आता नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करता, आम्ही कुठेही जात नाही, आम्ही पुण्यामध्येच येतोय. हे त्याचे आउटपुट मिळालेले आहेत आम्हाला. आणि त्यांनी नुसतं 4,000 कोटी नाही, आम्ही इकोसिस्टीम सकट 8,000 कोटी रुपये घेऊन येतो म्हणून सांगितलं. त्याच्यामुळं आपण एवढं देखील लाईटली घेऊन त्या प्रकरणाला उपयोगाचं नाही, कारण जिलेटिन एखाद्या उद्योजकाच्या घराखाली ठेवणं म्हणजे उद्योजक असुरक्षित आहे हा मेसेज देशभरामध्ये जगभरामध्ये पाठवणं. बरं, साध्या उद्योजकाच्या MSMEच्या पुढे ठेवला असता तर ती त्या गावापुरती किंवा जिल्ह्यापुरती मर्यादित बातमी झाली असती.
मर्यादित राहिली.
इंटरनॅशनल इंडस्ट्री जो आहे त्याच्याच घराखाली तुम्ही जिलेटिन ठेवता.
तुम्ही इंटरनॅशनल बिझनेस बद्दल बोलताय, दावोसला जाणं आणि त्याआधीच हे प्रकरण होणं, तर तिथे गेल्यानंतर या सगळ्याचे भारत, शेवटी आपण भारताचा बिझनेस म्हणून रिप्रेझेंट करणार तिथे किंवा Maharashtra चा बिझनेस म्हणून, तर त्या सर्कलमध्ये जाताना मग ह्या प्रकरणाला तुम्ही फुली कशी मारली?
Maharashtra तले, आपल्या देशातले एक इंडस्ट्रियलिस्ट लंडनमध्ये स्थायिक झालेले आहेत. ते माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटायला आले. मी साधं उदाहरण तुम्हाला सांगतो, मी नाव कधी जर कोणी मला आव्हान केलं तर नाव पण सांगेन अगदी 100%.
अगदी तुम्ही सांगितलं तर आम्हाला आवडेलच.
तर त्या इंडस्ट्रियलिस्टला चर्चा करत असताना मुख्यमंत्री महोदय म्हणले की आप Maharashtra में क्यों नहीं आते? अतिशय फ्लुएंटली हिंदी बोलणारा तो इंडस्ट्रियलिस्ट होता, लंडनमध्ये राहतो. त्यांनी सांगितलं, सर क्यों आहे, जर सुरक्षाच नाही आम्हाला तर आम्ही येण्याचा प्रयत्न करून काय उपयोग आहे? त्यावेळी मुख्यमंत्री मोदी यांनी त्यांना सांगितलं की मी टोकाला जाऊन, मी आणि देवेंद्रजी, कारण त्यावेळी अजितदादा सरकारमध्ये आलेले नव्हते, मी आणि देवेंद्रजी टोकाला जाऊन तुम्हाला सुरक्षा व्यवस्था करू, पण तुम्ही आमच्याकडे आलं पाहिजे आणि काहीतरी व्यवसाय सुरू केला पाहिजे. त्याचा आउटपुट आम्हाला असा मिळाला की इस्पात नावाची कंपनी त्यांनी घेतली आणि तिथे त्याचं सुरू होते कर्जतमध्ये. मुद्दा असा राहतो की ह्याचे पडसाद 100% उमटतात, परंतु काही लोकांना ते दिसत नाहीत आणि ऐकायला येत नाहीत. त्याच्यामुळं काय आता आपण म्हणायचं की ठीक आहे, ती राजकारणातली एक प्रक्रिया आहे. पण ज्या दिवशी आम्ही डावोसला हे सगळे खुलासे केले त्यावेळी आमचा MOU 1 कोटी 37 लाखाचा झाला, 1,37,000 कोटीचा झाला. पण त्याचा आउटपुट दुसऱ्या वर्षी आम्हाला मिळाला ना. आम्ही डावोसमधनं येताना 3,75,000 कोटीचे MOU केले, म्हणजे आम्ही तो विश्वास संपादन करण्यामध्ये यशस्वी झालो.
तुम्ही उद्योगांबद्दल सातत्यानं उल्लेख केलेला आहे, पण शरद पवारांनी तुम्हालाही एका उद्योगाच्या कॉन्फरन्सला स्वतःहून आमंत्रित केलं गेलेलं होतं. एकंदरीत त्या पद्धतीचं राजकारण आणि आता आपण बघतोय की जणू काही सैन्यच एकमेकांच्या समोर उभं असावं अशा पद्धतीचा प्रचार, अशा पद्धतीचा अपप्रचार, असं सगळं उभं सुरू असताना एक राजकारणी म्हणून तुम्हाला या सगळ्याबद्दल नक्की काय वाटतं?
उद्योग आणण्यासाठी जी MIDC सुरू झाली ती 1962 सालामध्ये, 61 सालामध्ये सुरू झाली, यशवंतराव चव्हाण साहेबांनी पुढाकार घेऊन. त्या दिवसापासून आजपर्यंत एकमेव व्यक्ती अशी असेल जी उद्योजकांच्या विरोधामध्ये बोलते. मी नाव सांगायची गरज नाही आपल्याला, पण त्याच्यानंतरचे सगळे मुख्यमंत्री बघा, त्याच्यामध्ये पवार साहेब देखील होते, आता शिंदे साहेब देखील आहेत, देवेंद्रजी होते, नारायणराव राणे होते, मनोहर जोशी साहेब होते, विलासराव देशमुख होते, अशोक चव्हाण होते. कधीही आपापसातल्या राजकारणातले वाद त्यांनी उद्योजकांवर काढले नाहीत. आज एखाद्या उद्योजकाला टार्गेट करायचं आणि त्याची वाटेल त्या थराला जाऊन बदनामी करायची. ओ, हेच अदानी तुमच्याबरोबर बसलेल्या बैठका आहेत, मातोश्रीवरच्या बसलेल्या बैठका आहेत. तुम्ही एक बोलताय की अदानी हटाव, झोपडपट्टी बचाव, त्याच्या 48 तासात ते शरद पवार साहेबांच्या गाडीमध्ये असतात, ते पवार साहेबांची भेट घेतात, 2-2 तास भेट घेतात. मला लॉजिकच राजकारणाचं कळलेलं नाही की हे ठरवून करतात हे पण कळलेलं नाही. म्हणजे जर झालं तर महाविकास आघाडीतले घटक पक्ष पवार साहेबांनी आग्रह केला म्हणून झालं, आणि जर नाही झालं तर मी अदानीला विरोध केला होता म्हणून नाही झालं. ही सगळीकडे भूमिका आहे. आमच्या रिफायनरीच्या बाबतीतली भूमिका काय? बारसू रिफायनरीचा जन्म जो आहे तो उबाठाच्या पक्षप्रमुखांनी घातलेला आहे. नाणार रद्द झाली. नाणार रद्द झाल्यानंतर एक भलं मोठं पत्र लिहिलं केंद्र सरकारनं की 13,000 जमीन चांगली आहे, 13,000 एकर जमीन चांगली आहे, तिथं काडी देखील उगवत नाही, बेरोजगारी दूर होऊ शकते, असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं. म्हणजे बारसू रिफायनरीला देखील जन्म ह्याने दिला आणि आताच्या निवडणुकीला म्हणतात ते अनावधानानं दिला. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी हे राजकीय गोष्टी आहेत, या शाश्वत गोष्टी नाहीत. पण पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा विद्यमान मुख्यमंत्र्यांनी ज्या काही शाश्वत गोष्टी केल्यात त्या व्हायला पाहिजे होत्या. करोनाचं कारण सांगून त्या देखील झाल्या नाहीत. पण करोनाच्या कालावधीमध्ये मंडप झाले हॉस्पिटलचे, खिचडी प्रकरण झालं, ह्याच्यामध्ये आपल्याला वेळ आहे. पण करोनामध्ये लोकांबरोबर बोलायला किंवा लोकांची सहानुभूती फक्त इंटरॅक्शन फेसबुकमधनं करून एवढी घेण्यापुरती मर्यादित नव्हती. आम्ही फील्डवर काम केलंय. मला देखील 3दा करोना झालाय, 3दा. म्हणजे प्रत्येक लाट करोनाची कशी होती हे Maharashtra त मी अनुभवली. त्याच्यामुळे उगाच सहानुभूती मिळवण्यात काही अर्थ नाही. तुम्ही जनतेसाठी काय केलंय हे जनतेला सांगावं लागेल आणि ते आम्ही सांगतोय म्हणूनच आमची सत्ता येणार.
Maharashtra मध्ये आपल्याला दिसून येते की बटेंगे तो कटेंगे अशा पद्धतीचा प्रचार एकंदरीत होताना दिसतोय. तुमच्या सभेमध्ये किंवा प्रचारामध्ये अशा कुठल्याही प्रकारची हल्ले होताना दिसत नाहीयेत किंवा आपण म्हणतो की जळजळीत विखार येईल असं कुठल्याही प्रकारचा प्रचार, भाषण ते करताना दिसून येत नाहीये.
नाही, माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही खेळाडू म्हणूनच झाली.
ते मला असं वाटतं की माझ्यामध्ये खिलाडू वृत्ती आहे. उबाठाच्या पक्षप्रमुखांची जी कॉर्नर सभा झाली, इतक्या वाईट पद्धतीनं ते बोलले, इतक्या वाईट पद्धतीनं. म्हणजे वंदनीय बाळासाहेब जे काय बोलायचे ते थेट बोलायचे, आक्रमण थेट करायचे, पण वैयक्तिक हल्ले, कुटुंबावर हल्ले, आई वडिलांवर बोलायचं, म्हणजे ही राजकीय पातळी ज्या पद्धतीची दर्जाहीन होत चाललेली आहे. मी दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन एवढंच सांगितलं की माझ्यावर जे दर्जाहीन बोलतील त्याच्यामुळं माझं मताधिक्य वाढणार. आणि हे होतं रत्नागिरीमध्ये. रत्नागिरी मतदारसंघ आणि शेजारच्या मतदारसंघातनं फार मोठी पुण्याई आहे आम्हाला. बाजूला आम्ही बॅरिस्टर नाथपै बघितले, प्राध्यापक मधु दंडवते बघितलेत, सुरेश प्रभू बघितलेत. त्याच्यामुळे यांच्या तोडीचं जर काम करायचं असेल तर स्वतःच्या तोंडावर कंट्रोलच ठेवला पाहिजे, कारण अशा लोकांना निवडून देणारे हे मतदारसंघ आहेत. आज जर मी शिवीगाळ करायला लागलो, ते बोलतात तसं वाटेल ते बोलायला लागलो, तर काय लोक म्हणणार ते पण आणि हे पण सारखंच आहे प्रकरण. त्याच्यामुळे रत्नागिरी मतदारसंघ हा अतिशय सुसंस्कृत मतदारसंघ आहे. बाकीचे नाही असं मी म्हणत नाहीत, पण याला काहीतरी सांस्कृतिक वलय आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं वास्तव्य इथे होतं, लोकमान्य टिळकांचं वास्तव्य होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर आमच्या न्यायालयामध्ये काही काळ काम केलेलं आहे. अशा व्यक्ती इथं असताना आपण जर हे ते बोलतात म्हणून आपण बोलायला गेलो तर आपली राजकीय किंमत जी आहे ती आपणच कमी करून घ्यायची का, हा आपण आपल्याला प्रश्न विचारला पाहिजे.
एकंदरीत कोकणातनं आपल्याला दिसून येतं की भारतरत्न असणारे सगळ्यात जास्त कोकणात होऊन गेलेले आपल्याला दिसतात. त्यामुळे कोकणातल्या माणसांना किंवा हा जो पट्टा आहे हा राजकीय दृष्ट्याही तसा Uddhav Thakare गट जे असतील त्यांचीही महत्वाकांक्षा आपल्याला इथे असताना दिसते. तुम्हाला काय वाटतं की या विधानसभा निवडणुकीमध्ये नक्की या सगळ्या पट्ट्या, कोकण पट्ट्यामध्ये त्यांचा प्रभाव किती असणार आहे आणि तो प्रभाव तुमच्यासाठी किती घातक असणार आहे?
सावंतवाडीला दीपक केसरकर जिंकणार, कुडाळ मालवणला निलेश राणे जिंकणार, कणकवलीला नितेश राणे जिंकणार, राजापूरला किरण सामंत जिंकणार, रत्नागिरीला उदय सामंत जिंकणार, गुहागरला राजेश बेंडल जिंकणार, चिपळूणला शेखर निकम जिंकणार आणि दापोलीला योगेश कदम जिंकणार. हे आमचे 8 जिंकणार. तिकडचा मी पालकमंत्री असल्यामुळे तिथं देखील ठामपणानं सांगतो तिथले 7 जिंकणार. आणि खासदारकीच्या निवडणुकीला भले आमची निशाणी नसेल पण इथे एकही उबाठाचा निवडून नाही आला. कोकण बेल्टमध्ये 6च्या 6 हे वेगवेगळ्या पक्षाचे निवडून जरी आले असले तर 5 महायुतीचे निवडून आले आणि एकच NCPचा निवडून आला, तो पण उबाठाचा नाही. त्याच्यामुळे इथं वंदनीय बाळासाहेबांच्या धनुष्यबाणाचा विचार चालतो. इथं शिवीगाळ, बदनामी, वैयक्तिक बदनामी ह्याला थारा नाही.
राजकारणामध्ये कुणीही कायमचा मित्र नसतो किंवा कायमचा शत्रू नसतो असं म्हटलं जातं. तर या फॉर्म्युलानुसार निवडणुका संपल्यानंतर शिंदे गट आणि ठाकरे गट हे एकत्र येण्याची शक्यता किती आहे?
नाही, मला तर नाही वाटत. म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे, मला तर नाही वाटत. का नाही वाटत?
कधी आपण एकत्र येऊ शकतो? ज्यावेळी संवादाची खिडकी कुठेतरी उघडी असेल तर. तुम्ही ज्या पद्धतीनं आमच्यावर आक्रमण केलं, त्यांच्या नेत्यांनी काय काय नाही बोलले आम्हाला. आमच्याबरोबरच्या गुवाहाटीला असणाऱ्या 3 महिलांबद्दल जे वक्तव्य झालं ते जगाच्या राजकारणात महिलांबद्दल कोण बोललेलं नव्हते, ते बोलून मोकळे झाले. आम्हाला जे काय म्हणजे आम्हाला एकही जनावरांची उपमा त्यांनी काय बाकी ठेवलेली नाही, सगळी जनावरांची नाव आम्हाला देऊन झाली. आमच्यात काय फरक पडला का? काही फरक पडला नाही. ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, हे 6 नंबरला गेले, आम्ही 2 नंबरला आलो. त्याच्यामुळे लोकांचं विरंगुळा करणं, टाळ्या मिळवणं ही एक सिस्टीम वेगळी आहे आणि मतं मिळवणं ही एक सिस्टीम वेगळी आहे. आणि सारखं सारखं मी सांगू का, सारखं सारखं बाप चोरला, बापाचं नाव लावू नका. वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा आम्ही घेऊन चाललो आहे. आम्ही कदाचित रक्ताचे वारसदार नसू, म्हणून त्यांचा विचार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे घेऊन जातोय. धनुष्यबाण तुम्ही डायरेक्ट काँग्रेसच्याच खांद्याला नेऊन लावला होता, आपल्या खांद्याचा काढून. आणि जिथं बाळासाहेब सांगायचे की काँग्रेसबरोबर काहीच करायचं नाही, तिथं तुम्ही काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले होते, मांडीला मांडीवरच बसले होते. आणि दुसरं एक सांगतो महत्त्वाची गोष्ट, आजपर्यंत मी कुठच्याही चॅनलला सांगितली नाही, आज तुम्हाला सांगतो की ज्यावेळी युतीचं सरकार येणार, 165 जागा आम्ही जिंकलो 2019ला, आम्हाला सगळ्यांना मिटिंग घेऊन सांगण्यात आलेलं होतं की वंदनीय बाळासाहेबांचा शिवसैनिक आपल्याला मुख्यमंत्री करायचा आहे आणि एकनाथ शिंदेच्या रूपानं आपल्याला करायचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली एकत्र राहा. एकनाथ शिंदे साहेबांनी काय नाही केलं आहे यांच्यासाठी, मला तर मुलाखतीत सगळ्या गोष्टी सांगता येत नाही, काय नाही केलं, फक्त चामडी काढून द्यायची शिल्लक ठेवलेली होती. आणि 15 दिवसामध्ये काय अशी जादू झाली, एकनाथ शिंदे साहेब आमच्याकडे आले, आम्हाला म्हणले अरे नाही आता मुख्यमंत्री आपल्याला पक्षप्रमुखांना करायचं आहे, वंदनीय बाळासाहेबांच्या घरातला मुख्यमंत्री झाला पाहिजे. हे कन्व्हिन्स करणारे आम्हाला एकनाथ शिंदे साहेब होते. कारण नंतर आम्हाला असं सांगण्यात आलं की 2-4 महिन्यामध्ये आपण परत दिल्लीमध्ये बोलतोय आणि सगळ्या गोष्टी सरळ करतोय. म्हणजे काँग्रेसबरोबर जाऊन काँग्रेसला पण बाजूला करायचं होतं 3-4 महिन्यांनी, वर पण बोलायचं होतं, वर पण चर्चा चालू होती आणि माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे वर कशी चर्चा चालू होती. त्याच्यामुळे राजकारणामध्ये अशा पद्धतीचं राजकारण Maharashtra तलं हे Maharashtra नं पण कधी बघितलेलं नव्हतं आणि देशानं पण बघितलं नव्हतं.
एकंदरीतच शिंदे गटातील सगळे राजकीय नेते आपण जर पाहिले तर या विषयावर बोलताना अतिशय इमोशनल होऊन बोलताना आपल्याला दिसून येतात. म्हणजे अगदी प्रत्येकाच्या मुलाखती जरी आपण ट्रॅक केल्या तर दिसून येते. पण एक पर्सनली एक Uday Smant म्हणून तुम्हाला काय वाटतं की उद्धव ठाकरेंचं नक्की काय चुकलंय?
डायलॉग नाही हेच चुकलंय. सगळ्यात मोठा जो ड्रॉबॅक होता तो म्हणजे डायलॉग, संपर्क नाही. आणि शिंदे साहेबांचं बघा, भले एखादा निर्णय कोणाला आवडो न आवडो, पण डिसिजन घेण्याची कुवत ऑन the spot त्यांच्यामध्ये आहे आणि हेच जनतेला पाहिजे. एखादा निर्णय जर आपण टांगत ठेवून बरेच दिवस काढले, त्याच्यातनं कदाचित 10% चांगला घडत असेल, पण 90% वाईट घडतं. दुसरं, आजूबाजूच्या लोकांच्या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवून आपलं मत बनवणं हे राजकीयदृष्ट्या फार घातक आहे.
ते त्यांच्याकडनं घडलं. आता उद्धवजी चुकले म्हणण्या एवढा मी मोठा नाही, परंतु आम्ही काही चूक केलेली नाही एवढं मला माहिती आहे. आम्ही काँग्रेसच्या विळख्यातनं Shivsena सोडवली शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आज आम्हाला अजिबात त्याचा पश्चाताप होत नाही, कारण वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे जाताना Maharashtra ची जी महिलांपासून तरुणापर्यंत जी डेव्हलपमेंट पाहिजे होती ती करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि तेच विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही पुढे जातोय. मला सांगा की आमच्याकडनं अशी जहरी टीका होऊन कुठं वक्तव्य केली जातात का? शिंदे साहेबांकडनं बघा, देवेंद्रजींकडनं बघा, अजितदादांकडनं बघा, किंवा अमित शहा साहेब येतात, नरेंद्र मोदी साहेब येतात, कुठेही नाही. पण दुसरं दर दिवशी तुम्हाला ब्रेकिंग मिळतेच ना आम्हाला शिव्या घातल्यामुळं. त्याच्यामुळे हा राजकारणातला फरक आहे आणि तो आता टिकवायचा की नाही प्रत्येकानं ठरवलं पाहिजे.
मी शेवटच्या प्रश्नाकडे येते. एकंदरीतच गेल्या 5 वर्षात Maharashtra च्या राजकारणात जे काही रोलर कोस्टर अनुभवलेलं आहे त्यामध्ये एक असा राजकीय नेता की जो फारसं आत्ताच तुम्ही सांगितलं की दुसऱ्यावर हल्ले न करता विकासाचे मुद्दे मांडणं, पण ज्या पद्धतीनं आत्ता राजकारण सुरू आहे, ज्या पद्धतीची शिवीगाळ केली जाते, ज्या पद्धतीची भाषा वापरली जाते, ज्या पद्धतीचे नारे दिले जातात, हे सगळं बघता तुम्हाला एक Maharashtra तील राजकीय प्रॉमिनंट नेता म्हणून तुम्हाला असं वाटतं का की Maharashtra चं राजकारण हे योग्य दिशेनं चाललेलं आहे?
योग्य दिशेनं चाललंय की न चाललंय याचा ॲनालिसिस करण्याएवढा मी 100% मोठा नाही, पण मला जी भीती आहे ती मी सांगतो. मी देखील वयाच्या 28व्या वर्षी आमदार झालो. भविष्याची शिकलेली पिढी ज्यावेळी राजकारणामध्ये येईल ती येईल का हा एक मोठा प्रश्न आहे. आणि हे सगळं जे काय चॅनलच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसतंय, त्याच्यामुळं फक्त एकच दक्षता आम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे की राजकारणाची उबग त्यांना येऊ नये. ही शेवटी आमची जबाबदारी आहे. आज मी एक प्रयोग करून बघितला काल की आपल्यावरचं मुलांचं, युवकांचं प्रेम आहे की नाही, आणि म्हणून मी सांगितलं बाबा मी स्वतः मोटरसायकल चालवणार आहे ह्या ठिकाणून ह्या ठिकाणीपर्यंत, तुम्हाला जर जमलं तर माझ्या रॅलीमध्ये सामील व्हा. Maharashtra तली सगळ्यात मोठी रॅली झाली. मी तुम्हाला पाहिजे त्याचे व्हिज्युअल्स पण दाखवतो. 2,000 ते 2,500 बाईक स्वार माझ्यावर होते. त्यावेळी मला सांगितलं, मला असं वाटलं की ठीक आहे बाबा, मी ट्रॅकवर दिसतोय, म्हणजे जिंकणं हा भाग राहिला वेगळा, पण 5व्या टर्मला जो एक तरुणांमध्ये अविश्वास निर्माण होतो की 5 वर्ष यानं काय, 5 टर्म काय केलं किंवा काय केलं, हा एक अविश्वास होतो. तो यूथ माझ्यावर आहे की नाही ते टेस्ट घेतली मी स्वतः. म्हणजे सगळ्यांना असं वाटलं असं की बाईक रॅली मोठी झाली, पण माझ्या मनामध्ये धाकधूक होती. काय त्याला एंटी इन्कम्बन्सी जे आपण म्हणतो शब्द फार फेमस झालेला आहे, तर ती आहे का आपल्याबद्दलची, त्याचा आरसा बघितला मी. त्याच्यामुळे ती पिढी जर राजकारणामध्ये येऊन सक्रिय व्हायची असेल आमच्यासोबत, तर आम्ही हे वाईट बोलणं थांबवलं पाहिजे. आम्ही जे चांगलं केलंय ते लोकांसमोर मांडलं पाहिजे, समोरच्यांना पण मांडलं पाहिजे.
मी जर लहानपणी शिकलोय, मी जर छोटी रेघ मारलेली आहे विकास कामाची, तर विकास कामाची मोठी रेघ मारायची ना. पण त्या रेघ पुसण्यासाठी वाटेल त्या थराला जाऊन तुम्ही आक्रमण करता. परवाचं उदाहरण देतो, माझ्या मतदारसंघामध्ये उभा ठाकरे ज्यावेळी पक्षप्रमुख आले त्यांचं भाषण तुम्ही काढून बघा. एखादा एवढा मोठ्या स्तरावरचा पक्षप्रमुख ज्या ठिकाणी प्रचाराला जातो त्या प्रचार करत असताना त्या उमेदवाराची उणीधुणी काढतो, त्याच्या कुटुंबावर बोलतो, त्याच्या आईवडिलांवर बोलतो, त्याच्या भावावर बोलतो. हे राजकारण काय? हे राजकारण यशवंतराव चव्हाण साहेबांना पण अभिप्रेत नसेल आणि वंदनीय बाळासाहेबांना पण नसेल. ते कुठनं बघत असतील ना, तर त्यांना पण कदाचित आश्चर्य वाटत असेल हे नक्की Maharashtra त काय चाललंय.
काय सुरू आहे?
त्याच्यामुळे मला असं वाटतं की सुसंस्कृत राजकारणाची गरज आहे आणि ते करण्यासाठी नेत्यांनी सुद्धा स्वतःच्या भाष्यावर, स्वतःच्या बोलण्यावर, भाषणांवर प्रचंड कंट्रोल ठेवण्याची गरज आहे. सोशल मीडिया एवढा प्रगत झालेला आहे की तुम्ही जे काय बोलता ते पुसून पण काढू शकत नाही. दुसऱ्या सेकंदाला ते पोचलेलं असतं. मी बोललोच नाही, मी काय केलंच नाही, मी इकडे बघितलंच नाही, हे दिवस आता गेलेले आहेत. त्याच्यामुळे राजकीय कंट्रोल प्रत्येकानं ठेवावा या मताचं मी आहे.
मला असं वाटतं की या निवडणुकांमध्ये राजकारणाचा उबग येणार नाही असे नेते निवडून द्यायची जबाबदारी जी आहे ती निश्चितच मतदारांचीही आहे आणि या निमित्ताने का होईना पण मतदार जागृत होतील अशी आशा आपण व्यक्त करूया. आणि तुम्ही इथे आलात, आमच्याशी चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.